नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
खांडबारा बस स्टॉप परिसरात गेल्या काही महिन्यांपासून पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारक व पादचारी नागरिकांचा हाल होत होते. या खड्ड्यांमुळे लहान मोठे अपघात घडत होते, तर बस स्टॉप परिसर असल्यानं सततची वर्दळ आणि वाहनांची रहदारी वाढल्यानं नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. याशिवाय बस स्टॉप जवळील स्ट्रीट लाईट 6 महिन्यांपासून बंद अवस्थेत होती. नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी केल्या तरीसुद्धा कोणतीही दखल घेतली गेली नव्हती. शेवटी नागरिकांनी आपली व्यथा माजी ग्रामपंचायत सदस्य शैलेश गावित यांच्यापर्यंत पोहोचवली. त्यावर तात्काळ प्रतिसाद देत गावित यांच्यासह दौलत कोकणी व ग्रामपंचायत सदस्य नयन जयस्वाल यांनी स्वतःच्या खर्चानं बस स्टॉप परिसरातील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतले. तर संदीप नाईक व भटू जयस्वाल यांच्या सहकार्यानं बंद असलेले स्ट्रीट लाईट सुरू करण्यात आली आहे. यामुळे ग्रामस्थांना दिलासा मिळाला असला तरी ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात येणारी कामं ग्रामस्थांना व माजी सदस्यांना स्वतःच्या खर्चानं का करावी लागतायत? लोकप्रतिनिधी मग कशासाठी, असा थेट सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. या कामाच्या वेळी ग्रामपंचायत सदस्य जगदीश चौधरी, सुनील भामरे, धर्मेश प्रजापती, अनुपम ठाकूर, विक्की नाईक, वैजनाथ वळवी, वाईद मेमन, समवेल वसावे, जफर पठाण, सलमान खाटीक, राहुल कोकणी, शुभम कुंभार, रोहित नाईक, जयेश पाडवी, अक्षय गोसावी, नितीन चौधरी, आनंद गोसावी आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
मेरा कायम का इधर ये कॉलोनी में रहने का है. मैं 2-3 बार गाड़ी पे से यहाँ पे स्लिप भी हुआ हूँ. 2 बार मेरे एक्सीडेंट होते होते बच गया मैं. इन लोगों ने बहुत अच्छा काम किया. अभी नयन भाई है, अपने बिट्टू भाई है, शैलेश भाई है, उनको 2 बार बोलने के बाद में आज ही उन्होंने काम चालू कर दिया और ये खड्डे वगैरह सब भरने का काम चालू कर दिया है.
नमस्कार, मी अजय नाईक, सामाजिक कार्यकर्ता. विषय असा आहे की आम्ही मागे ग्रामसभा झाली तेव्हा आम्ही एक निवेदन दिलं तोंडी ग्रामसभामध्ये की रस्त्याचं काम आम्हाला आता खड्डे भरपूर आहे, या ठिकाणी गर्भवती महिला वगैरे पेशंट लोक येतात आणि एवढे खड्डे की तिथं पडून जातात. तर आम्हाला फक्त उडवाउडवीची उत्तर भेटली आणि त्या टायमाला आम्ही शैलेश गावित, नयन जयस्वाल, दौलत आप्पा ग्रामसेवक यांना आम्ही एक सूचित केलं की साहेब म्हटलं आम्हाला थोडी अडचण आहे. त्यांनी तात्काळ या गोष्टीची सुविधा करून दिली. आज इथं 3 रस्त्यावरती त्यांनी मुरुम टाकले, विटांचा चुरा टाकला आणि या ठिकाणी मुनाफ मंडपवाल्यासमोर तिथं मोठे मोठे खड्डे होते तिथंसुद्धा भरून दिले. त्यांचे आम्ही मनापासून आभारी आहेत. आणि या स्ट्रीट लाईटचा विषय होता, 6 महिन्यापासून आम्ही त्यांना वारंवार शब्दानेच सांगितलं होतं की आम्हाला अंधार आहे इथं, इथून तर शनी मंदिरपर्यंत फक्त उडवाउडवीची उत्तरं दिली आम्हाला. आज आम्ही स्वखर्चाने, आम्ही बर्डीपाड्यातले सगळ्या पोरांनी, सगळ्या मित्र कंपनीने स्वखर्चाने आम्ही आज हे लाईट चालू करून घेतले. यांच्याकडनं अपेक्षा नाही आहे, फक्त आता यांना या टायमाला नाही, आम्ही इलेक्शन टायमाला यांना उत्तर दाखवू.
Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.